झोपाय चल बाबडा, चल झोपाय, उशीर झालाय. काय हो? चल चल झोपाय. हां, नाही का? धरलाच कोपरा. चल उठ चल. का रे बाळा, बाहेर झोपतो का मग? बरं तू बाहेर झोप मग. नाही मग तुला बाहेर झोपायचं नाही, घरात यायचं नाही. हां, तू इथं झोप. झोपतो की इथे एकटा? अरे ब्राउनी आणि शंभूल घेऊन जातो मी. बबी जाऊ? तू एकटा झोपतो नाही इथं बबी? अरे बापरे, मग जातो मी त्यांना घेऊन, तू झोप एकटाच. हा, काय काय हट्टी पोरगं आहे, काय खरं अवघड आहे जरा. भीती नाही वाटत तुला? अरे बाबड्या, नाही नाही वाटत भीती बबी? नाही नाही वाटत. बरं बरं ठीक आहे, बघ तू झोप एकटाच इथं. एकट्याला झोपायचं नाही, घरात यायचं नाही, काय विषय? चल उठ चल. ए बाबा बाबड्या बबे चल रे बाळा, असं हट्टी बनत जाऊ नको बरं, तू लय हट्टी बनलाय रे. चल उठ चल. ते बघ कशामुळे रुसलाय? खाली घेऊन गेलो नाही म्हणून रुसलाय का? अरे हां बाबड्या, ए काय करायचं पोराचं राव, लय हट्टी करते. हट्टीपणा नाही एवढा, मांजरामध्ये कुठला हट्टीपणा असतो एवढा. चल उठ चल आता, चल उठ, चल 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 बाळा चल की. नाही का का? आणि आईने बोलवल्या तुझ्या? आईने बोलवल्या? चल तिलाच सांगतो मग. हा सांगतो ना तिला मग, म्हणजे येशील. आईचं नाव घेतलं गेलं की निघतो. हां मग आईला घाबरायचं आणि बाबाच्या डोक्यावर नाचायचं आहे ना? अरे हिरो, हा काय, हा काहीतरी वाटू दे तुला. <laughs> ए ए हिरो मांजरा, तू मांजर आहे ना? बबड्या, तू मांजर आहे ना? लई चिडते मांजर म्हणलं. तू मांजर आहे ना? हो, मांजर, ए मांजर. बरं चल झोपाय, चल बबडी. हे पोरा, ऐक ना. ए ए ऐक. अरे गुरकतेच माघारी. आईला सांगू तुझ्या? सांगू आईला? आईला सांगू का? ऐ बबड्या, आईला सांगू? आईला सांगू तुझ्या? हो काय? हा नाही. काय करूया पोराचं, अवघड खेळ आहे सारं. हं. झाला का रस्ता? चल झोपाय आता, बाजायला नाटकं. बबड्या चल चल. ऐका, तुला झोपायचं नाही का? माग माग करायला लावतो नुसता. चल घरात, चल घरात, घरात चल. कसा मागं बघतोय बघितलं का? गार्डन उघडून पाहिजे काय तुला? अरे बाबड्या, हां गार्डन उघडून पाहिजे म्हणून तर नाटकं चालले तेवढे. किती वाजलेत माहिती आहे का? थांब तुला टाईम सांगतो. 12 वाजून 17 मिनिट. ए राजा, 12 वाजलेत. चल चल, 12 वाजलेत. ए हो, चिडतंय माझ्यावरती. <laughs>